ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेत्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. ओम. नमस्कार, मी प्रकाश वामन पाटणकर, राहणार नागपूर, महाराष्ट्र. ज्ञानेश्वरी हस्तलिखिताच्या उपक्रमामध्ये आम्हाला सम्मिलित करून घेतल्याबद्दल श्री ज्ञानेश्वर सेवा समिती आणि दत्ताभाऊ चिंचवडे यांचे मनपूर्वक आभार. आजच्या काळामध्ये एक पाने लिहिणं जेव्हा शक्य नाही अशा परिस्थितीत संपूर्ण ज्ञानेश्वरी हस्तलिखित लिहून पूर्ण करणं हे माझ्या स्वतःकरता एका चमत्कारापेक्षा काही कमी नाही आहे. त्यामुळे मनाला खूप धन्यवाद धन्यता वाटते. हे सगळं ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने शक्य झालं. मनपूर्वक धन्यवाद.
ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकल मती प्रकाश म्हणे निवृत्ती दासु.
अवघारी जोची. जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृतकण कोवळे, ठेवे चिती मनमवाळे, चकोर तलगे.
ज्ञानेश्वर महाराज की.
माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके.